महापालिकेच्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. मात्र गेल्या 3 वर्षांपासून म्हणजेच 2022 पासून पुण्याचं जे कामकाज आहे ते आयुक्त प्रशासनच बघत आहे. जसं की रस्ते असतील, पुणेकरांचे वेगवेगळे प्रश्न असतील, पाणी पुरवठा, गटारे, शाळा, आरोग्य विभाग अशी सर्व कामच प्रशासकीय यंत्रणेमार्फत पार पडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मात्र सध्या निवडणुकीचा माहोल तयार होताच काही माजी नगरसेवक पुन्हा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रशासनाकडूनच सुरू असलेल्या विविध विकास कामांच्या ठिकाणी हे माजी नगरसेवक स्वतःचे फ्लेक्स लावताना दिसतायत. आमच्या प्रयत्नातून हे काम होतंय किंवा आमच्या मागणीला यश अशा प्रकारचे जे संदेश आहेत त्या या फ्लेक्सवर लिहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. उदाहरणच द्यायचं झालं तर आता मी भवानी पेठेमध्ये आहे, जिथे एका रस्त्याचं काम चालू आहे. मात्र जसं तुम्ही आता या व्हिडिओमध्ये पाहू शकता, इथे माजी नगरसेविकेकडून बॅनर लावण्यात आलेला आहे. इथे माजी नगरसेविकेकडून बॅनर लावण्यात आलेला आहे की या रस्त्याचं काम आमच्या प्रयत्नातूनच होत आहे. प्रत्यक्षात ही सर्व कामे जी आहेत ती प्रशासनाच्या निधीतून आणि अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली होत आहेत. फक्त हा एकच बॅनर नाहीये, तर जेव्हा रस्त्याचं कामकाज जिथून सुरू आहे तिथे देखील अजून एका माजी नगरसेवकाचा बॅनर आपल्याला पाहायला मिळतोय. नागरिकांनाही आता या सगळ्यातून असा प्रश्न पडलाय की खरंच काम नक्की करतोय कोण, प्रशासन की माजी नगरसेवक? शहरातील काही भागात तर फ्लेक्सबाजीमुळे वादही निर्माण झाले, कारण की फक्त इथेच काम चालू आहे असं नाहीये, पुण्यातल्या अनेक ठिकाणी कामं चालू आहेत जिथं आता काही माजी नगरसेवकांचे आपल्याला बॅनर पाहायला मिळतात. त्यामुळे नागरिकांचं असं म्हणणं आहे की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रेय घेण्याच्या या स्पर्धेतून काही जण पुन्हा चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतायत. शेवटी बघावं म्हणायला गेलं तर फक्त काम जे आहे ते फक्त इथेच चालू नाहीये, तर पुण्यातल्या अनेक भागात चालू आहे, जिथे अनेक असे आपल्याला जे फ्लेक्स आता मी दाखवले त्याप्रमाणे फ्लेक्स पाहायला मिळतात. त्यामुळे शेवटी सरते शेवटी पुणेकरांनाच जो निर्णय आहे ते घ्यायचा आहे आणि हे शरीर सत्य जे ते ओळखून निवडणुकीच्याच तोंडावर अशी फ्लेक्सबाजी का करण्यात येते असा प्रश्न आता पुणेकरांनी विचारण्याची वेळ आलेली आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.